नारी तू कभी ना हारी. बेळगाव जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशनतर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आला. गेली अठरा वर्षे विविध क्षेत्रातील कष्टाळू व सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार असोसिएशनतर्फे करण्यात येतो. यावेळी पूर्वी खानापूर व सध्या बेळगाव येथील सीता वसंत निर्मळे यांचा सत्कार करण्यात आला व उपस्थित सर्व महिलांना चॉकलेट्सचे वाटप करून महिला दिवस साजरा करण्यात आला. सीता निर्मळे ह्या जुन्या काळातील फोटोग्राफर असून गेली बत्तीस वर्षे त्यांना खानापूरसारख्या दुर्गम भागात ही सेवा त्यांनी सुरू केली. त्या काळी फोटो काढल्यानंतर फिल्म प्रिंट काढण्यासाठी बेळगाव शहरामध्ये यावे लागत असे. आपली जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी ही सेवा संपूर्ण खानापूर तालुक्यात दिली. त्या काळात जत्रेत, समारंभ व इतर सरकारी इतर कामांसाठी लागणारे सर्व फोटो काढणे व प्रिंट करून सर्वांना देणे ही जबाबदारीची कामगिरी त्या काळात त्या पार करत. कुटुंबाची सर्व जबाबदारी त्यांच्यावर असताना त्यांनी कधीही सेवा बंद केली नाही. आपल्या सर्व मुलींची शिक्षण पूर्ण करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहायला शिकवले. त्या सर्वांची लग्ने लावून त्या सर्वांचा संसार सुखासमाधानाने करून दिला. सध्या त्या बहात्तर वर्षांच्या असून या वयात सुद्धा त्या लहान मुलांसाठी लोकरीचे स्वेटर, पायमोजे, दुपटी, टोपडी अशा अनेक इतर गोष्टी करून देत त्यांनी आपला जीवनक्रम सुरळीत ठेवला आहे. अशा या महिलेचा सत्कार मोठ्या प्रमाणात करण्यात आला. हा सत्कार समाजसेविका भक्ती शिंदे यांनी त्यांना शाल, बुके व सन्मानचिन्ह देऊन सीता वसंत निर्मळे यांना सन्मानाने गौरवण्यात आले.
आज अ, महिला दिन निमित्ताबद्दल काकूंचा इकडे सत्कार केलेला आहे रोलर स्केटिंगतर्फे.
ಮಹಿಳಾ ದಿನದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವರಿಗೆ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಮಹಿಳಾ ದಿನದ ಶುಭಾಶಯಗಳು.
मी सौ शारदा निर्मळे. आज तुम्ही माझ्या सर्वांनी माझं स्वागत केला. माझ्या आयुष्यातला पहिला हा वाढदिवस स्केटिंग आणि कोण तुम्ही
सूर्यकांत सर.
सूर्यकांत सरांनी केलेला, त्यांचं अभिनंदन मी करते. मला ते आपले मुलग्यासारखे आहेत. मला खूप खूप आनंद झाला आहे. बोलायला माझ्याकडे शब्दही नाही आहे.
हा कार्यक्रम गोवा वेस्ट स्केटिंग रिंकवर झाला. यावेळी वसंत निर्मळे, गणेश दड्डीकर, स्केटिंग प्रशिक्षक सूर्यकांत हिंडलगेकर, ऋषिकेश पसारे, बेळगाव जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशनचे स्केटर्स, पालक व इतर मान्यवर उपस्थित होते. Mahadev Pawar, Daily news, Belgaum.